जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बल्लूर. आम्ही इयत्ता चौथीचे विद्यार्थी प्रयोग सादर करीत आहोत.
प्रयोगाचे नाव बंदिस्त द्रवपदार्थावरील दाबाचा परिणाम अभ्यासणे. साहित्य: एक फेवीची काडी, रिफिल, पाणी.
एक लवचिक भांड बॉटल घ्या. मग त्या झाकणाला छिद्र पाडा. छिद्र पाडून मग छिद्र पाडल्यावर रिफिल त्यामध्ये टाका. रिफिल घट्ट बसलं का ते बघा. मग बॉटल झाकणाच्या थोडं वर ठेवा रिफिल आणि झाकण झाकण गच्च बसा बसवा. मग पाणी वर येते असे करा. असे तीन चार वेळा करा.
निरीक्षण. प्रयोगाचे निरीक्षण केल्यास असे दिसून आले की बाटलीला जोराने दाब दिला की पाणी वर येतं. बाटलीला हळू दाब दिला की पाणी बंद होते.
निष्कर्ष. या प्रयोगावरून असे सिद्ध होते की बंदिस्त जागेवर द्रव पदार्थावर दाब दिला तर जागा मिळून तिथून लगेच बाहेर पडते.